खासदार जे आहेत त्यांना आपण निमंत्रण दिलं होतं. त्यातले निमंत्रण दिलेल्यापैकी त्यापैकी आपली काय आली तुम्हाला दिसलं असेल.
मग दिसलं.
साहेब, कसं आमदारांना बसवा ना पूजेला.
नाही, आमदारांना बसवायची पण आयुक्तांनी विनंती केली होती, पण त्यांच्याबरोबर जे आले होते ते बसले.
नाही बसायला पाहिजे होतं त्यांना, बसवायलाच नव्हतं पाहिजे.
नाही,
आयुक्तांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता त्या गोष्टीला, कारण ते आता महापौर नाहीच आहेत ते.
ते बसल्यावर उठवणार कसं, असं आहे ना?
नाही, तसं नाही साहेब, नियमानुसार साहेब ते बसलेच नाही पाहिजे.
आपण
आपण आमदार खासदारांना पत्र दिलं, म्हणजे निमंत्रण दिलं.
सर, मी सांगू, असे पण कार्यक्रम पालिकेचा कुठला काय कार्यक्रम असला तर आम्हाला माजी नगर सर्व पत्र येतं. पत्र प्रत्येकाला मेसेज टाकला, सभा या तुम्ही हजर राहा, ज्याला यायचे ते आले असते, सर्व थोडे आले असते.
सर, हे मोरबे धरण काँग्रेसमुळे झाले.
100 लोक तरी आले असते.
सगळ्यांना जर हे केलं
काँग्रेसमुळे मोरबे धरण झाले सर.
हे आपण पाहिलं असेल सत्तेचा दबाव ज्या वेळेला गेल्या वेळेला यांच्यावर गुन्हा, मोरबे धरण रिस्ट्रिक्टेड आहे, या ठिकाणी तुम्ही जलपूजन न विचारता केलं, त्याच्यावरती गुन्हा दाखल म्हणून काँग्रेसने आक्षेप घेतला, पण सत्ता त्यांची, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री. आता आपण देशात बघितलं, ज्या ज्या चिमुरडीवर बलात्कार झाला त्याचा गुन्हा नोंदवला नाही, तर यांचा गुन्हा काय नोंदवला, बरोबर आहे? हे त्याच्या सत्तेतले पक्षातले, म्हणजे सत्तेचा दबाव आणून कसा वापर सत्तेचा करतात हे आपल्या जनतेसमोर सगळ्यांना कळालेलं आहे.
बघितलं की माजी महापौर जे आहेत JD सुतार साहेब, त्यांनी सांगितलं की हा मोरबे धरण होण्याकरिता जे आहे नाईक साहेबांनी कुठेतरी पुढाकार घेतला आणि ते शिल्पकार आहेत या मोरबे धरणाचा. मी त्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस हा प्रस्ताव आला मोरबे धरणाचा, त्यावेळेस जो महापौर होते ते कुठे पळून गेले होते? पीठासीन अधिकारी म्हणून रमाकांत म्हात्रे साहेब त्या ठिकाणी खुर्चीवर बसले होते आणि काँग्रेसच्याच माध्यमातून जो आहे मोरबे धरण या ठिकाणी नवी मुंबई शहराला भेटलेला आहे.
मोरबे धरण नाही कुणाच्या बापाचं, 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 काँग्रेस पक्षाचा.